आणि एक महत्त्वाची बातमी, पुण्याचा भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. भिडे पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे यावेळी बंद करण्यात आलेला आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अठरा हजार चारशे एक्क्याण्णव क्युसेकने पाण्याचा विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. भिडे पूल पुन्हा एकदा मुसळधार पावसामुळे पाण्याखाली गेलेला आहे.
नंतर पुण्याचं जनजीवन पूर्वपदावर आलेलं पाहायला मिळत असतानाच परत एकदा भिडे पूल पाण्याखाली गेलेला आहे, कारण खडकवासला धरणातून अठरा हजार क्युसेकपेक्षाही जास्त पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. परत एकदा भिडे पूल पाण्याखाली गेल्याने इकडची वाहतूक पूर्णपणे बंद केलेली आहे आणि आपण जसं बघू शकतो की परिसरात धोक्याचा इशारा देखील आहे. तसंच असताना या विसर्गात वाढही होऊ शकतो जर पाऊस असाच कायम राहिला तर. आणि इकडे या डेक्कन परिसरातील लोकांना सतर्कतेचा इशारा आणि सावधान सावधानगी बाळगण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. तसंच दुसरीकडे आता Pune महानगरपालिकेने जवळपास दोन हजार अठ्ठावीस टन कचरा उचलला, त्यात सव्वीस पॉईंट पाच टन हा गाळ होता आणि तेहतीस पॉईंट सात टन हे झाडांच्या फांद्या होत्या. आता जर परत ही पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आणि परत पाण्याचा विसर्ग झाला तर परत इथे कचरा होऊ शकतो आणि किती टन कचरा जमा होईल याचा अंदाज देखील लावता येणार नाही. भिडे पूलच्या लगतच एक गॅरेज आहे, त्या गॅरेजमध्ये सुद्धा किती बऱ्याचशा लोकांचं नुकसान झालेलं पाहायला मिळालं, कारण पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यानंतर लोकांच्या गाड्या देखील इथे पार्क केलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे लोकांचं आणि या गॅरेजवाल्याचं देखील बरंचसं नुकसान झालं.
पोलीस बंदोबस्त.
आपण जसं बघत आहोत की इथे पोलीस प्रशासन आणि Pune महानगरपालिकेचे कर्मचारी इथे सावधानगी बाळगण्याच्या कारणास्तव इथे आलेले आहेत आणि लोकांना इकडनं जाण्यासाठी सांगत आहेत, कारण इथे धोका बराच पाहायला मिळतोय.
बॅरिगेटिंग लावून.
जर अशीच परिस्थिती निर्माण होत राहिली, असाच पाऊस धरण आणि घाट परिसरात होत राहिला तर परत एकदा पूरसदृश परिस्थिती निर्माण होईल का याचा अंदाजा लावता येणार नाही आणि यंत्रणा परत किती कशा आणि किती प्रमाणात पोचतील लोकांपर्यंत हे देखील पाहायला महत्त्वाचं ठरेल. Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.